नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण अगदीच ढाबा स्टाईल चवळी मसाला आणि तंदूर रोटी कशी बनवायची ही रेसिपी बघणार आहे. अनेकदा काय होतं, रोटी जेव्हा आपण बनवतो तेव्हा ती लगेच अशी वातड होते. तसं होऊ नये होऊ नये एकदम मऊ लुसलुशीत, आतून सॉफ्ट आणि वरनं कुरकुरीत रोटीसाठी सुद्धा आपण इथे खास टीप बघणार आहे. तर चला, कोणताही वेळ न घालवता पटकन आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. इथे सगळ्यात पहिलं मी इथे रात्रीची चवळी भिजत घातली होती. रात्रीचं कोणतंही कडधान्य असो, रात्रीचं भिजत घातलं की दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला व्यवस्थित बनवण्यासाठी ते व्यवस्थित भिजले जातात. चवळी तुम्ही कोणतीही इथे घेतली तरी काही हरकत नाही. त्यानंतर ना आपल्याला स्वच्छ धुवून घेतलेले कुकरमध्ये आपल्याला चवळी घालून घ्यायची, पाणी यामध्ये घालायचं आणि चवळी शिजवतानाच आपल्याला यामध्ये मीठ, हळद आणि तेल घालून घ्यायचं. आता मीठ, हळद आणि तेल घातल्यामुळे काय होतं, चवळीचा जो कलर असतो तो सुद्धा चांगला पिवळा रंजन होतो आणि चवळी चांगली शिजली जाते. तर इथे आपण चवळी शिजायला लावलेली आहे, तोपर्यंत तंदूर रोटीसाठी आपण इथे पीठ मळून घेणार आहे. एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी मी इथे मैदा घेतलेला आहे. त्यानंतर ना यामध्ये आपल्याला एक चमचा पिठी साखर यामध्ये घालायची आहे. एक दोन चिमूट आपल्याला बेकिंग सोडा आणि दोन चिमूट आपल्याला इथे बेकिंग पावडर घालायची आहे आणि मीठ आपल्याला यामध्ये चवी अंदाजानुसार म्हणजे चवीप्रमाणे इथे घालून घ्यायचं. हे सगळं कोरडं जिन्नस पिठामध्ये मिक्स करायचं. त्यानंतर यामध्ये पळीभर तेल वतायचं. तेल ओतलं की पिठाला व्यवस्थित पीठ तेल आपल्याला इथे चोळून घ्यायचं. तेल चोळून घेतल्याच्या नंतर ना आपल्याला यामध्ये घट्टसर अशी एक छोटी वाटीभर दही आपल्याला यामध्ये घालायचं. दही जास्त आंबट घालायचं नाही आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे दही एकदम नॉर्मल टेम्परेचरचं इथे घालायचं. थंड दही अजिबात यामध्ये घालायचं नाही. दही घातलं की पिठामध्ये व्यवस्थित दही मिसळून घ्यायचं आणि त्यानंतर ना पाणी घालून आपल्याला सॉफ्ट असा पिठाचा गोळा इथे मळून घ्यायचा. आता तंदूर रोटी बनवताना ना आपल्याला पिठाचा गोळा जास्त असा घट्टसर मळायचा नाही आहे, तर एकदम असा सॉफ्ट मळायचा की हाताने सुद्धा आपल्याला रोटी अशी पसरता आली पाहिजे, एवढा सॉफ्ट आपल्याला तो चांगला मळून घ्यायचा. तर इथे बघू शकताय छान असा पिठाचा गोळा मळला गेलेला आहे. त्यानंतर ना मळल्याच्या नंतर ना काय करायचं आहे, एक पळीभर तेल पिठाला चोळून ठेवायचं. त्यामुळे काय होतं, पीठ व्यवस्थित भिजलं जातं, सॉफ्ट होतं आणि कडक होत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे जी रोटी असते ती रोटी आतून एकदम खुसखुशीत आणि बाहेरून एकदम क्रिप्सी अशी होते. तर पीठ मळून झाकून साईडला ठेवलेलं आहे. चवळी मसाल्यासाठी आपण मसाला इथे बनवून घ्यायचा आहे. टोमॅटो घेतलेले आहे, खोबरं घेतलेलं आहे, धने, जिरे, बडीशेप, फुटाणा डाळ, पांढरे तीळ आणि खडा मसाला घेतलेला आहे. आलं लसूण, बेडगी मिरची घेतलेली आहे, कोथिंबीरचे पाठीमागचे देठ घेतलेले आहे, कढीपत्ता घेतलेला आहे. हे सगळं आपल्याला मसाल्यासाठी इथे वापरायचं. त्यानंतर ना काय करायचं आहे, कोरडा मसाला जो आपल्याला आहे ना, खडा मसाला, तो आपल्याला इथे कोरडाच भाजून घ्यायचा आहे, कारण कोरडा भाजल्यामुळे आपण याची कोरडीच अशी पावडर बनणार आहे. कोरडा भाजला की त्याची पावडर जी असते ती चांगली बनते. खोबरंसुद्धा आपल्याला कोरडंच भाजून घ्यायचं आहे आणि खोबरं भाजून झालं की त्यानंतर ना ओला मसाला. आता तुम्हाला इथे जर कांदा घालायचा असेल वाटतानाच तर तुम्ही इथे वाटतानासुद्धा कांदा घालू शकता, पण कांद्याचा वापर मी पुढं जाऊन करणार आहे, त्यामुळे मी इथे कांदा घातलेला नाही आहे. त्यानंतर ना थोडंसं तेल घालायचं टोमॅटोमध्ये, मीठ घालायचं आणि चांगला परतून घ्यायचा. मसाला थंड झाला, मिक्सरला आपल्याला मसाला वाटून घ्यायचा आहे. सगळ्यात पहिला आपल्याला कोरडा मसाला वाटायचा आणि त्यानंतर ना आपल्याला इथे टोमॅटोचा जो ओला मसाला आहे तो आपल्याला यामध्ये घालायचा. अंदाजानुसार आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आणि पाणी घालून हा मसाला एकदम बारीक अशी आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची. पाण्याचं प्रमाण इथे तुम्ही थोडं थोडंसं वाढवलं तरी चालेल, काही हरकत नाही, पण एकदम फाईन अशी आपल्याला ही पेस्ट इथे करून घ्यायची. मसाला वाटून तयार झालेला आहे. त्यानंतर ना कढईमध्ये एक मोठी पळी तेल गरम केलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला खडा मसाला घालून घ्यायचा, जिरे आपल्याला यामध्ये घालायची आणि नंतर ना इथे आपल्याला जितकं शक्य होईल बारीक कांदा चिरता येईल तितका बारीक कांदा चिरून आपल्याला इथे घ्यायचा. आता इथे तुम्ही कांदा किती पण घालू शकता. इथे दोन कांदे मी चिरून घेतलेले बारीक, तेलामध्ये हलकासा असं सोनेरी कलर येईपर्यंत परतून घ्यायचा. त्यामध्ये आता आपल्याला इथे मसाला घालायचा. आता इथे हळद, हिंग घातलेले आहे, लाल तिखट, खडा मसाला घातलेला आहे जो मिक्स मसाला असतो, गरम मसाला घातलेला आहे. त्यानंतर यामध्ये कांदा लसूण मसाला घालायचा आणि थोडासा आपल्याला एक पळीभर एक चमच्याभर छोले मसाला घालून आपल्याला मसाला हलवून घ्यायचा. केलेलं वाटण यामध्ये घालायचं, पाणी घालायचं, वाटण चांगलं हलवून घ्यायचं आणि झाकण ठेवून पाच सहा मिनटं चांगलं वाफेवरती आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला मसाला व्यवस्थित हलवून घ्यायचा आणि आपण जी चवळी शिजायला लावली होती ती चवळी आपली अगदी पाच सहा शिट्ट्यांमध्ये चांगली शिजली जाते. चवळी इतकीही नाही शिजवायची की तिचा पूर्ण गाळ होईल अशी चवळी अजिबात आपल्याला शिजवायची नाही, तर अगदी दाणेदार राहील अशीच चवळी आपल्याला इथे शिजवून घ्यायची. चवळी घालून घेतली, चवळीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि घट्टसर असा हा आपल्याला मसाला इथे बनवून घ्यायचा आहे. एक चांगली उकळी काढून घ्यायची आणि उकळी आली की दहा मिनटं आपल्याला हा बारीक गॅसवरती उकळता ठेवायचा. बघू शकताय छान असा आपला तरीबाज चवळी मसाला बनवून तयार झालेला आहे. इथे तुम्ही बघू शकता आपलं तंदूर रोटीचं जे पीठ आहे ते चांगलं असं फुललं गेलेलं आहे, फुगलं गेलेलं आहे. आता इथे आपल्याला ते मळून अजिबात घ्यायचं नाही आहे किंवा काहीच नाही, डायरेक्ट आपल्याला रोटी लाटायला घ्यायची आहे. आता रोट्या ह्या चपात्यांपेक्षा छोट्या छोट्या असतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे रोट्या ह्या जास्त जाड करायच्या नाही, तर थोड्याशा त्या पातळ पातळ करायच्या, म्हणजे आपण नेहमीची चपाती लाटतो त्यापेक्षा थोडीशी जाड लाटायची आणि एकदम अशी फुलक्यासारखी छोटी लाटायची. चपाती इतकी मोठी अजिबात लाटायची नाही आहे. आणि तंदूर रोटी बनवताना शक्यतो पिठीचा वापर जो आहे ना तो कमी करायचा आहे, कारण मग काय होतं, पिठी जास्त जर लावली तर रोटी भुरकी भुरकी होते आणि दुसरी गोष्ट म्हणजे ती कडकसुद्धा होते अशी. तर तसं होऊ नये म्हणून पिठीचा वापर कमी करायचा आहे. आता मी तव्यावरती भाजून घेते. तुमच्याकडे जर असा लोखंडाचा तवा असेल दांड्याचा, तर तुम्ही रोटीला पाणी लावून अगदी तुम्ही लोखंडाच्या तव्यावरती सुद्धा अशी भाजू शकता, पण आपल्याकडे तसं नसल्यामुळे मी इथे गॅसवरती भाजून घेते. तशी व्यवस्थित ती भाजली जाते. आता रोटी जास्त काळपट डाग पडेपर्यंत इतकी भाजायची नाही, नाहीतर काय होतं ती कडवट लागते. तर अशा पद्धतीने आपण इथे रोट्या बनवून घेतलेल्या आहे. रोट्या शक्यतो जशा पाहिजे तशाच गरमागरम बनवून घ्या. बनवून ठेवल्या की थंड झालं की रोटीची चव जी असते ती बदलते किंवा ती व्यवस्थित लागत नाही. गरमागरम रोटी खायला खूप छान लागते. तर अशा पद्धतीने आपण तव्यावरती भाजून घेतलेल्या आहे आणि नंतरनं गॅसवरती भाजलेल्या आहे. नंतरनं तुम्ही तेल बटर रोटीवरती काही तुमच्या आवडीनुसार तुम्ही ते लावू शकता. तर अशा पद्धतीने आज आपण इथे मऊ अशा लुसलुशीत आणि आतून सॉफ्ट बाहेरून एकदम क्रिस्पी अशा गव्हाच्या पिठाचा वापर करून इथे आपण तंदूर रोटी बनवून घेतलेली आहे आणि मस्त असा ढाबा स्टाईल चवळी मसाला इथे बनवून घेतलेला आहे. रेसिपी अगदी साध्या सोप्या पद्धतीने दाखवली. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला ती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा.